शेवटी ऋषींनी शाप दिला आणि पंडू राजे गेले. मग बरं, माद्री सुद्धा त्यांच्यासोबत सती गेलेली आहे. पण आता कुंतीने विचार केला की माद्रीनं जाताना या दोन पुत्रांची जबाबदारी माझ्यावर टाकलेली आहे, काय करता येईल? या भावांमध्ये एकोपा निर्माण करण्याचं काम तर मला करता आलं पाहिजे. आणि काही झालं तरी वैधव्य स्थितीमधलं संपूर्ण जीवन जगायचंय, कुणाच्या आधाराशिवाय तर जगता येणार नाही. धाय मोकलून रडली हो, पण एका स्त्रीला नुसतं रडून चालत नाही. प्रत्येक परिस्थिती आली तर त्या परिस्थितीला सामोरी जाण्यासाठी पुढची काहीतरी योजना तर आखावी लागते. इकडं हस्तिनापुरामधून निरोप आलेला आहे की कुंतीने तिच्या पुत्रांसह दरबारात यावं. बरं, यावं म्हणून निरोप येण्याची गरजच नाहीये ना, कारण तिला आता माहिती आहे की आधार तो मला हस्तिनापुराचाच आहे. पितामह, धृतराष्ट्र, गांधारी यांच्याच आश्रयाने राहावं लागणार आहे ना. आजही बघतो आपण परिस्थिती मंडळी, ज्या ज्या घरामध्ये लहान वयामध्ये त्या स्त्रीला वैधव्य आलेलं असेल तर तिला प्रत्येकाला प्रत्येकाशी वागत असताना नम्रतेनंच वागावं लागतं हो. बरं, मूळ स्वरूपामध्ये स्त्रीच्या अंगी हे गुण भगवंतांनीच दिलेले असतात ना, कारण भगवंताला हे माहिती आहे की प्रत्येक घरामध्ये जी विवाह करून जाणारी कन्या आहे त्या कन्येला काही वर्षापर्यंतच माहेरचा सहवास असतो, परंतु काही वर्षानंतर सासरी जेव्हा ती जाते त्यावेळेला सासरच्या सगळ्या लोकांना आपलंसं करून घ्यावं लागतं. प्रत्येक वेळेला ती माणसं हिच्याच स्वभावाला दुजोरा देणारी असतील असं नाही आहे. भगवंतानी मूळ स्वरूपामध्ये स्त्रीमध्ये हा गुणधर्म घातलेलाच आहे आणि परिस्थितीनुसार काही स्त्रियांना त्यानुसारच वागावं लागतं. कुंतीच्या नशीब हेच आलेलं आहे. आपल्या छोट्या पाच पुत्रांना घेऊन कुंती हस्तिनापुरामध्ये आली आहे. विलाप केला, तिच्याबरोबर गांधारीने सुद्धा विलाप केला. पण ज्या क्षणाला कुंती आलेली आहे त्यावेळेला गांधारीने सुद्धा हा विचार केलेला आहे की अशा परिस्थितीमध्ये मी हिला साथ द्यायला पाहिजेच, कारण एकत्र राहत असताना एका स्त्रीनं दुसऱ्या स्त्रीला साथ देणं महत्वाचे आहे. त्या मग भलेही या दोन स्त्रिया कधीही संसारिक घटकामध्ये रक्ताच्या नात्याच्या तर असणारच नाही आहेत, कारण जाऊ सासू ही जी नाती आहेत ही नाती फक्त आपल्या नवऱ्याच्या सहवासामुळे निर्माण झालेली आहेत आणि सासरच्या नात्यामध्ये फक्त कर्तव्य आहे, माहेरच्या नात्यामध्ये माया आहे.
मग कर्तव्य करत असताना तो कणखरपणा पाहिजे. कुंतीच्या अंगी तो आलेला आहे, नम्रभाव आलेला आहे आणि त्या नम्रभावानी सगळ्यांशी प्रत्येक वेळेला नमती बाजू घेऊनच राहती झालेली कुंती दरवेळेला आपल्या पुत्रांवर अत्यंत चांगल्या पद्धतीचे संस्कार करण्याला कमी नाही पडली. कारण तिला माहिती होतं की आता जी परिस्थिती आहे त्याला सामोरं जावं लागणार आहे. आणि मग आता या हस्तिनापूरच्या दरबारामध्ये राहत असताना कौरव आणि पांडव बरोबर खेळायचे, परंतु खेळत असताना कधीही सलोखा नाहीये हे तिच्या नंतर लक्षात यायला लागलं. अरे काही झालं तरी मी दर दिवशी माझ्या पुत्रांना धर्माने वागायला शिकवते, पण कौरवांकडे मुलं जेव्हा जातात, एकत्र जातात, तेव्हा दर दिवशी नवच भांडण घेऊन येतात. भांडायला नको, नमतं घ्यायला पाहिजे. म्हणून दर दिवशी ती जेव्हा जेव्हा सांगायला लागतेय त्यावेळेला तिच्या लक्षात येत आहे की माझ्या मुलांवर मी किती चांगल्या पद्धतीने संस्कार केले, तरी कौरवांकडून त्यातल्या त्यात दुर्योधन दुःशासनाकडून विचित्र वागणूक मिळते. काही अंशी कळायला लागलं की गांधारीचा आलेला भाऊ शकुनी दरवेळेला यांच्यामध्ये काहीतरी निमित्त करून भांडण लावण्याचा प्रयत्न करतो. परंतु मंडळी, परिस्थिती कशी असते बघा. त्या परिस्थितीला सामोरे जात असताना सुद्धा कुणाचा आधार घेऊन जगावं लागतं. त्यावेळेला समोर काही सत्य दिसत असेल तरी ते सत्य मांडायचं नाही किंवा काही दिवसपर्यंत त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं, याच दृष्टिकोनातून कुंती वागत राहील. पण आजचा प्रसंग असा झालाय की कौरव आणि पांडव वनामध्ये खेळण्यासाठी गेले. खेळता खेळता मुद्दामच भांडण उकरून काढणाऱ्या दुर्योधनानी, दुःशासनानी भीमाशी भांडण केलं. आधीचाच कट कदाचित होता. भांडण झालेल्या भीमाला त्यांनी धरलं, पकडलं, दोरीने बांधलं आणि अक्षरशः विष खाऊ घातलं आणि त्याच पद्धतीने पाण्यामध्ये सुद्धा सोडलं. आठ दिवस पर्यंत भीम घरी परत आलेला नाहीये. एका मातेची काय अवस्था झाली असेल. दर दिवशी कुंती गांधारीच्या प्रासादात जायची आणि तिला सांगायची, अगं अजून माझा मुलगा आलेला नाहीये, कुठं असेल तो भीम, रात्र रात्र मला झोप लागत नाहीये. कारण कुठंतरी गेलेला मुलगा परत येईपर्यंत आजही आपण बघतो एका मातेला मुलगा एक तास पर्यंत उशिरा येत असेल तर झोप लागणार नाही. इथं आठ दिवस झालेले आहेत.
परंतु नियतीचा खेळ असा आहे की काही दैवी शक्ती प्राप्त करण्याचाच योग भीमाला आला आणि आठ दिवसानंतर भीम जेव्हा परत प्रासादामध्ये आला तेव्हा घडलेला संपूर्ण वृत्तांत कुंतीला समजला. बरं, एवढ्यावरच राहिलं नाही हो, तर प्रत्यक्ष पुत्रांध झालेल्या धृतराष्ट्रानं कौरवांच्या आणि शकुनीच्या मदतीनं कुंतीला आणि या पांडवांना लाक्षागृहामध्ये ठेवलं, वारणाव्रतामध्ये लाक्षागृह तयार केला. त्यांच्यासाठीच मुद्दाम वरवर प्रेम दाखवलंय. आज आजही आपण बघतो हा, प्रत्येक घरामध्ये वरवर प्रेम दाखवणारी आणि आतील कुटील कारस्थान करणारी मंडळी असतातच. नाही म्हणायला चांगलीही लोक त्यांच्यात असतात. वारणाव्रतात लाक्षागृह तयार करून जेव्हा कुंतीला आणि पांडवांना ठेवण्यात आलं, जत्रेचं निमित्त सांगणं तरी काय की धृतराष्ट्र कुंतीला सांगतोय की कित्येक दिवस झाले तू कुठं बदल म्हणून गेलेली नाहीयेस. या उद्विग्न अवस्थेमध्ये राहण्यापेक्षा मन थोडंसं प्रफुल्लित झालं पाहिजे, बदल म्हणून काही दिवस पर्यंत जत्रेच्या ठिकाणी जावं. आपल्याबद्दल खरंच प्रेम वाटतं का काय हा विचार करून कुंती गेली सुद्धा. पण त्या ठिकाणी सुद्धा कुठं कारस्थान आहे जेव्हा विदुराच्या लक्षात आलेलं होतं तेव्हा विदुरानंच अत्यंत शहाणपणाचा निर्णय घेतला होता. लाक्षागृह बांधत असताना आतून एक भुयार तयार करायला सांगितलं होतं आणि कुंती आणि पाच पांडव जात असताना विदुर भाऊजींना कुंतीला सल्ला दिला होता, सावध राहिलं पाहिजे, काही दिवस पर्यंतच राहायचंय आणि वेळ आली की भुयाराच्या मार्गाने आपण दुसरीकडे जावं. आणि प्रत्यक्षामध्ये खरोखरच या पांडवांचा घात करण्यासाठी लाक्षागृहाला जेव्हा आग लागून दे लावून देण्यात आली होती तेव्हा त्या दिवशी दैवयोगानं एक भिल्लीन तिच्या पाच पुत्रांसह ज्यांनी मद्यप्राशन केलेलं होतं ते त्या लाक्षागृहात येऊन झोपलेले होते. तेव्हा कूट कारस्थान करणाऱ्या पांडवांच्या सहकार्यांना लक्षात आलेलं होतं की हे कुंती आणि पाच पांडवच आहेत, म्हणून त्यांनी मुद्दाम त्याला आग लावून दिली, नव्हे तर त्यांना जाळून मारण्याचा प्रयत्न केला. कधी कधी म्हणतात की भीमानेच ती लावलेली आहे, ठीक आहे असो, पण आग लागली आणि इकडं धृतराष्ट्र मात्र पाच पांडव आणि कुंती त्या आगीमध्ये होरपळून मेले म्हणून विनाकारणच विलाप करायला लागले. जो वरकरणी दिसणारा विलाप अंतःकरणामध्ये आनंद देणारा होता. काहीच न करता कसा यांचा नायनाट केला याचाच काहीसा आनंद त्याच्या अंतःकरणामध्ये दाटून आलेला होता.
परंतु भगवंताची साथ जेव्हा असते त्यावेळेला मृत्यू काळ आल्याशिवाय जवळ येणार नाहीये आणि ज्याचा काळ आलेला नसतो त्याला कोणत्या ना कोणत्या पद्धतीची मदत मिळतेच. तीच मदत कुंतीला मिळाली आणि या आलेल्या भयंकर संकटातून कुंतीनं पाच पांडवांची आणि स्वतःची सुटका करून घेतली. पुढं एकचक्रा नग नगरीमध्ये ती आली आणि त्या ठिकाणी आपल्या पुत्रांसह राहती झाली. यापुढे कुंतीच्या आयुष्यात घडलेला प्रसंग आपण पुढच्या भागामध्ये बघूया.